मी राजरत्न आंबेडकरांना ओळखत नाही. आम्ही आम्ही ओळखतो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना, आम्ही ओळखतो रामदास आठवलेंना, आम्ही ओळखतो आर पी आयच्या अनेक गटांना, जोगेंद्र कवाडेजींना. आम्ही कोण आहेत राजरत्न आंबेडकर? ज्या बाबासाहेबांनी इथला सामाजिक न्यायाच्या गोष्टीसाठी ज्यांना या सगळ्या सगळ्यांच्या मुळाशी जे बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांना आम्ही ओळखतो. राजरत्नांना आम्ही ओळखत नाही. ओबीसी नेत्यांना हात जोडून विनंती आहे, अरे त्यांच्या मताची त्यांना काळजी आहे, तुमच्या मताची काळजी घालवा ना यांना. ओबीसी नेते हो, यू आर रिप्रेझेंटेटिव्ह, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात. अरे तुमच्या मताची भीती बसू द्या ना यांना, पडतील एकदा सगळेच्या सगळे. तुमच्या साठ टक्के कॉन्ट या ना जनतेमध्ये फिरा ना, करा ना, अठरा पगड जातील ना एकत्र. आम्हाला मतच मिळत नाही, आम्हाला मतच मिळत नाही, अजून तसं असं नाही अजिबात चालणार. साठ टक्के लोकांना एकत्र घेण्याची भूमिका ओबीसी नेत्यांनी घ्यावी. त्यांच्या मताची तुम्हाला भीती आहे, आमदार खासदार व्हायचंय म्हणून. कसले तुम्ही प्रतिनिधी आमचे? तुम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरून या अठरा पगड जातीच्या आरक्षणाच्या संरक्षणार्थ गोपीनाथराव मुंडे प्रमाणे ठाम भूमिका घ्यावी लागल.
पंकजाताईंना सल्ला असेल.
ओबीसीच्या सर्व नेत्यांना तुम्ही कार्यकर्तृत्वाला जर चुकलात, राजधर्म जर विसरलात तर तुम्हाला खाऊन टाकतील, तुम्हाला सळो की पळो करून सोडतील, तुम्हाला सरपंच होऊ देणार नाहीत. तुम्ही गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांची मोठ बांधा. आम्ही तर जीव हातामध्ये घेतलाय, आम्हाला कधी इथून जाताना कधी कोण मारून जाईल आम्हाला माहिती नाही. पण ज्यांना ज्यांना फेसलेस आयडेंटिटी असणाऱ्या ओबीसीचं नेतृत्व म्हणून महादेव जानकर कधीतरी लाईनवरती या. अजिबात तुम्ही जर कर्तव्य च्युती केली ना तर तुम्हाला तुमची जागा जनता दाखवेल. आम्ही इतरांवर टीका करतोय असं नाही, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा, नाही तर ओबीसी इथून पुढच्या कालावधीमध्ये बिथरलेला आहे.
छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, कुठंतरी मराठा नेत्यांपुढे हातबल झाले.
हातबल व्हायचं नाही, कारण कर्तृत्वाला कमी पडलो की हातबल व्हावं लागतं. तुम्ही या micro O B C, major O B C, भटके मुक्त जाती जमाती यांच्या मनामध्ये जर विश्वास निर्माण केला असता तर तुम्हाला या असल्या खुळप्या माणसाला घाबरायची गरजच नव्हती ना. कोण आहे जरांगे? तुम्ही त्याला घाबरता? मानगुटीवर बसलेलं भूत तुमचा जीव घेईल. ओबीसी नेत्यांना हात जोडून विनंती आहे, तुमच्या मताची दहशत महाराष्ट्राच्या विधानसभा गदा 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 हल्ली पाहिजे. अरे ओबीसी बिघडलाय, हीच माणसं तुमचे पाय धरतील.
शेवटचा प्रश्न, राजरत्न म्हणाले ओबीसीचे आंदोलक जे आहेत देवेंद्र फडणवीसचे एजंट आहे असा आरोप केला.
मग राजरत्न काय शरद पवारचा एजंट आहे का? राजरत्न तुला आमदार व्हायचं का? अरे काम करून आमदार हो ना, नको त्या गोष्टीचा फॉलो करून आमदार व्हाय होता येतं का? मी मानतच नाही, कोण आहे माहीत नाही मला. मी बाळासाहेब श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेत भूमिकेचं समर्थन करतो.